नमस्कार. निसर्गात ना अशी अनेक रहस्य आहेत जी आपल्याला अक्षरशः थक्क करून सोडतात. तर आज आपण अशाच एका अगदी सामान्य दिसणाऱ्या वनस्पतीबद्दल जाणून घेणार आहोत, जिच्यामध्ये एक असामान्य शक्ती दडलेली आहे, जणू काही हाडं जोडणारी संजीवनीच. जरा कल्पना करा की एखादी वनस्पती मोडलेली हाडं जोडायला मदत करू शकते. ऐकायला तर हे एखाद्या काल्पनिक कथेसारखं वाटतं नाही का? पण हे खरं आहे. हे आहे निसर्गाच्या खजिन्यात दडलेलं आणि पिढ्यानपिढ्या जपलेलं एक अमूल्य ज्ञान. मग कोण आहे हा सामान्य दिसणारा पण इतका शक्तिशाली नायक? चला तर मग ओळख करून घेऊया ह्या रहस्यमय वनस्पतीची, जी पिढ्यानपिढ्या एक विश्वासू उपाय ठरली आहे. या वनस्पतीचं नाव आहे कानकावळा. काही जण तिला बांबूच्या गाठीची जडीबुटी म्हणूनही ओळखतात. ही नावं कदाचित आपल्याला नवीन वाटतील, पण त्यामागे निसर्गाच्या सखोल ज्ञानाचा एक मोठा वारसा दडलेला आहे हे नक्की. किती विलक्षण विरोधाभास आहे नाही का? दिसायला अगदी शेतातल्या गवतासारखी, एकदम सामान्य, पण तिच्यात दडली आहे हाडं जोडण्याची एक अविश्वसनीय शक्ती. निसर्गाचीच हीच तर खरी जादू आहे.
आणि हे जे ज्ञान आहे ना, ते कुठल्या पुस्तकातून आलेलं नाहीये, तर ते अनुभवातून आलंय. पिढ्यानपिढ्यांच्या निरीक्षणातून आणि निसर्गाच्या सोबतीतून तयार झालेला हा एक अमूल्य वारसा आहे, जो एका पिढीने दुसऱ्या पिढीकडे खूप जपून पोहोचवला आहे.
जुन्या काळी, म्हणजे जेव्हा दवाखाने किंवा आजच्यासारखी आधुनिक औषधं सहज उपलब्ध नव्हती, तेव्हा कानकावळा हाच पहिला आणि सर्वात विश्वासू उपाय होता. पाय मुरगळल्यावर, सूज आल्यावर किंवा अगदी हाडं मोडल्यावरही याचाच आधार घेतला जात असे. बघा, या एका वाक्यात त्या काळातलं संपूर्ण वास्तव दडलेलं आहे. विचार करा, ही वनस्पती तेव्हा केवळ एक औषध नव्हती, तर ती एक गरज होती, एक खूप मोठा आधार होती. म्हणूनच तिचं महत्त्व अनमोल होतं. मग हा चमत्कारिक उपाय तयार कसा करायचा? आश्चर्य वाटेल, पण याची पद्धत अगदी सोपी आहे. चला पाहूया या वडिलोपार्जित ज्ञानाचा वापर नेमका कसा केला जातो. ही प्रक्रिया किती सोपी आहे बघा. फक्त पानं धुवून कापून घ्यायची, मग गावठी कांद्यासोबत वाटायची आणि झाला लेप तयार. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावठी कांद्याचा वापर, ज्यामुळे या उपायाची परिणामकारकता आणखी वाढत असावी.
आणि हे वाक्य या उपायाची ताकद स्पष्ट करतं. विचार करा, कोणत्याही आधुनिक औषधाशिवाय फक्त काही तासात सूज आणि वेदना दोन्ही गायब. निसर्गाच्या या शक्तीला खरंच तोड नाही.
तर मग कानकावळा म्हणजे नक्की काय? ही फक्त एक वनस्पती नाहीये, हा एक जिवंत वारसा आहे, एका अशा ज्ञानाचं प्रतीक जे आज दुर्मिळ होत चाललंय. सोन्यासारखा जपलेला या शब्दांमध्ये खूप खोल अर्थ दडलेला आहे. सोनं जसं मौल्यवान असतं, तसंच हे ज्ञानही त्यांच्यासाठी मौल्यवान होतं. का? कारण ते जीवनदायी होतं, गरजेच्या वेळी कामी येणारं होतं.
याला देसी खजिना म्हणणं अगदी योग्य आहे. हा असा खजिना आहे जो पैशाने विकत घेता येत नाही. तो अनुभवातून, परंपरेतून आणि निसर्गाच्या जवळ राहूनच मिळतो आणि तो जपणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
म्हणूनच हे ज्ञान फक्त स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता ते पुढे पोचवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आजच्या काळात निसर्गाशी जोडलेली अशी अस्सल आणि प्रभावी माहिती खरंच खूप दुर्मिळ झाली आहे. आणि शेवटी हाच प्रश्न उरतो की आपल्या आजूबाजूला असलेल्या अशा किती देशी खजिन्यांना आपण ओळखतो आणि जपतो?